तो सुधीरजी, आपण पाहतोय संजय राऊत यांनी पुन्हा एकदा भाजपावर हल्लाबोल केलेला आहे, निशाणा साधलेला आहे. सोबतच ते फडणवीस यांच्यावर सुद्धा त्यांनी टीका केल्याचं पाहायला मिळत आहे. फडणवीस असंस्कारी, कपटी, कारस्थानी असल्याचं ते म्हणतायत.
नाही, सर्व जर आपण विचार केला तर हे षडयंत्राचा भाग आहे असं वाटतं. शेवटी रोज एकानी देवेंद्रजी यांच्यावर टीका करायची, त्याला टीव्ही चॅनल्सवर दिवसभर दाखवायचं. जोसेफ गोबेल्स जो हिटलरचा सहकारी होता, त्यांनी ज्या पद्धतीची खोटं बोलण्याची मांडणी केली होती, मला वाटतं की त्या आधारित हा एक बदनामी षडयंत्र सुरू आहे. देवेंद्रजीला या षडयंत्राचा भाग बनवण्यात आला आहे. रोज एकानी बोलायचं, रोज एकानी निम्न स्तराची शब्द वापरायची, एकानी संपवण्याची भाषा करायची. आणि तुम्ही बघाल हे उद्या सुद्धा कोणीतरी काही बोलेल. मी आज तुम्हाला सांगतोय, उद्या सुद्धा या षडयंत्राचा पार्ट श्याम मानव, anildeshmukh, मग उद्धव साहेब, संजय राऊत हा षडयंत्राचा भाग आहे. आणि गंभीरपणे या षडयंत्राला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आणि विशेष करून महाराष्ट्राच्या जनतेने याची नोंद घेऊन या संदर्भामध्ये आपल्याला योग्य दिशेने कार्य करण्याची आवश्यकता आहे.
हो, नक्की सुधीरजी, धन्यवाद Pudhari Newsला दिलेल्या या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.